वीज ग्राहकांना अभय. महावितरणाची अभय योजना अडतीस लाख वीज ग्राहकांसाठी योजना थकबाकीदार वीज ग्राहकांना दिलासा. बिल वीज बिल थकबाकीवरील व्याज माफ, ग्राहकांनी ऑनलाईन पद्धतीने लाभ घ्यावा. वीज ग्राहकांसाठी अभय योजना. अभय योजना एक सप्टेंबर पासून लागू. अडतीस लाख वीज ग्राहकांना दिलासा. ग्राहकांचे एक हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये माफ. देवाभाऊचा वीज ग्राहकांना दिलासा. महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी महावितरणाकडून अभय योजना सुरू करण्यात आली. एक सप्टेंबर पासून ही योजना अंमलात येते. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री devendra fadnavisच्या सूचनेनुसार महावितरणाने हा निर्णय घेतलाय. वीज बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या अडतीस लाख घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी अभय योजनेचा फायदा होणार आहे. या अंतर्गत वीज बिलांच्या थकबाकीवरील वीज व्याज आणि विलंब आकाराचे एकूण एक हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये माफ केले जाणार आहेत. या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्याने वीज कनेक्शन मिळेल. महावितरणाच्या वेबसाईटवर वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीनं याचा लाभ घेता येईल.